सी, हे काय खेळालीस? क्या किया आपने?
मला छान येते.
काय करायलीस तू त्यांना?
ना.
हा, मला करून दाखव बर.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय करते आता.
हा, काय करतीस दाखव मला करून.
हो.
हां.
मग दाखवते, ठीक आहे?
ठीक आहे, दाखव.
लाईक, शेअर, सबस्क्राईब दाखवते, ठीक आहे?
असं लाईक, शेअर, सबस्क्राईब दाखवतेस. ते काय बाळा तू हातात भरायलीस ते?
खेळायचं आहे.
खेळायचं आहे? मातीत आवडते खेळायला?
हा, लय आवडते छान.
सोबत पाणी असल्यावर अजून?
पाणी प्यायचं मला.
प्यायला नाही, माती खेळायला पाणी दिल्यावर अजून खेळतीस का चिक्कल करून? हाय. बघू काय केलीस.
हो, ते करता.
जादू करतेस?
नाही, जादू करत नाही.
काय करायलीस कर.
मग खेळते ते का.
हां.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय. मी करूंगा काय?
काय करूंगा?
हो, आता.
हां.
हे बघ हे.
वाव, डिझाईन केली. ते शिक्का दाखव कशाच आहे इकडं.
शिक्का.
ते ते हातातलं. वा वा वा.
कसं
काडी डोक्याला लागत्या, डोळ्यात.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय करूंगा काय मातीत टाकत असं.
असं.
मी बोलण्याची भाजी केली.
पनीरची भाजी. मग कुणाला बोलवायची खायला?
सगळंच आहे.
सगळेच या पुरते का पण तुझी भाजी?
हा.
हा, वा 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 वा. हे झाडं कशाचे आहेत बाळा इथले?
फुलाचे.
कोणते फुलं आहेत दाखव मला.
अजून नाही.
तुझं नाव सांग बरं पूर्ण मला.
मानसी मनोज कांगरे.
मानसी मनोज गाव कोणतं आहे तुझं?
कांगरे. कांगरेवाडी.
कांगणेवाडी आहे. आणि तू कुठं राहतेस सध्या?
परभणीला.
कोणत्या स्कूलमध्ये जातेस?
अजून स्टारी स्टारला.
हं? शायनिंग स्टारला. कोणत्या क्लासमध्ये आहेस?
नका.
तुझं क्लासचं नाव सांग ना मला एकदा, सांग क्लासचं नाव.
Nursery class.
Nursery class होय. मग क्लासमध्ये फ्रेंड आहेत का? फ्रेंड सोबत भांडण होते का नाही?
हं.
हा, भांडण नाही करायचं हा?
नाही करत दे मॅम.
नाही बाळा, भांडण नाही करायचं.
मारते हे प्रेमा.
फ्रेंड मारते तर मॅमला सांगायचं मग.
मॅम मारत नाही नुसतं.
असं होय.
हं.
तू आगाऊपणे काहीच करत नाहीस का? तुझा चेहरा बघू, तू कशी आहेस गुणी बाळ असं आहे. हा.
हे कशाची फुलं आहेत की किती छान छान आहेत बघ ना.
दिखा.
हे बघ, हे व्हाईट कलरचे.
बाजू.
नको नको, पाय नको देऊ. हे किती सुंदर कलरफुल आलेत बघ हे इथं. वाव.
वा, किती एक घेऊ का करून?
याचा कलर किती छान वाटायला बघ मानसी. नको नको, फुलं नको तोडू, लय सुंदर दिसायला झाडाला.
चल ना, एक एक घेते सगळे.
हे बघ, हे कलर बघ ना कसा वाटायलाय. थांब थांब थांब, हात काढ बाजूला.
आहा, तू काय केले दुसरा?
अरे रे रे, साईडने एकदम लाल कलर, त्याच्यामध्ये हे पिवळा कलर, एकदम छान वाटायला है ना बाळा?
हे नाही का फुलाचे आहे ना सगळे मी. हा. हे देखो, हे बघ, छान.
हे पण छान आहे तर.
सगळे.
नको नको, तोडू नको फुलं, झाडांनाच मस्त दिसतात फुलं. हे बघ, इथे वेगळ्या प्रकारचे आहेत अजून हे. हे बघ, हे हे पर्पल कलरचे बाळा.
पर्पल कलरचे हे बघ, घेते मी.
इथं पुन्हा ही अशी वेल खूप छान वाटायला है ना. चला, इथं मस्त असं दूध तापलेलं आहे आणि आज आपल्याला बनवायचे आहे स्वयंपाकामध्ये खिचडी. तर मी आत्ताच विद्यापीठाकडून आले तिथून भाजीपाला घेऊन. तर सध्या मार्केटमध्ये उन्हाळा लागला तरी छान ताज्या ताज्या भाज्या भेटायला आता. मस्त अशी कोथिंबिरीच्या दोन जुड्या वगैरे घेऊन आले. तर हे बघू शकता तुम्ही. एक गेला टोमॅटो पळून तिकडं कूलर खाली. तर मस्त अशा ताज्या ताज्या छान भाज्या आणल्यात. आता ह्या भाज्या मी सर्व व्यवस्थित साफ करते, फ्रीजमध्ये ठेवते आणि खिचडी करते. चला, तुम्ही पण माझ्यासोबत व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा आणि असाच सपोर्ट राहू द्या. छान आपले सबस्क्रायबर बी वाढायलेत, व्ह्युअर्स बी वाढायलेत, तर असंच कायम सोबत राहा. आणि आज नळाला पाणी सुटलं होतं, त्याच्यामुळं हे भांडे जरा घासून घेतले एक्स्ट्राचे, कारण थोडं परभणीमध्ये धुळीचा इश्यू असल्यामुळं. तर चला मग मी आता हे ठेवून घे. मग मी माझ्या पूर्ण भाज्या फ्रीजमध्ये ठेवले, टोमॅटो आणि बटाटे, आणि त्याच्यानंतर कोथिंबीर. हिरव्या मिरच्यांची मी देठं काढूनच कधी फ्रीजमध्ये ठेवते, कारण मिरच्या लवकर खराब होत नाहीत त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मग मी लगेच कोथिंबीर घेतली स्वच्छ करून. मग इकडं ह्यांनी बसले होते ह्याचं टरबूज खात, त्याच्यामुळं मी त्यांना काही व्हिडिओमध्ये घेतलं नाही, तिथंच थोडेसे दिसायले तर. आणि मग आमच्या दोघांचं सुरू असतंय, संध्याकाळच्या टाईमला म्हणजे मी माझा स्वयंपाक करत असते, ह्याला विचारते की माझं कुठं म्हणजे व्हिडिओमध्ये मला तेवढं एडिटिंगचं व्यवस्थित जमना झालं की मी त्याला मस्त माहिती विचारते. त्यांनी मला त्याच्याकडून वेळ भेटला की सांगत असते, तर काय करायचं काय नाही, मग कुठं चूक झाली आहे, कुठं व्हिडिओ पळवायचे, असं व्यवस्थितशीर एकदम पद्धतशीर माहिती सांगतात. तर यांच्यामुळं मला भरपूर सपोर्ट होते व्हिडिओ बनवायला. आणि थोडीशी कॉमेडी करत करत हसत <laughs> बोलत बोलत आमचं सुरू राहतंय. मग लगेच विचारलं, तुम्हाला आज जेवायला काय करू स्वयंपाकाला, तर आधीच मी ठरवेल तर खिचडी करावं, कारण हे पण होतं, सकाळची 2 चपात्या पण होत्या, भाजी होती थोडीशी, मला थोडीशी खिचडी करायची होती. मग तिला बोलत बोलत सगळ्या भाज्या स्वच्छ केल्या आणि त्याच्यानंतर मग आपलं लसूण ते स्वच्छ करून खिचडीला टोमॅटो बटाटे वगैरे सोलले. आणि कोथिंबीर एवढी ताजी आहे की मला त्याचे देठं पण टाकून द्यावं वाटेना झाले, एवढे सुंदर आहे ती कोथिंबीर, ताजी ताजी एकदम. तर त्याच्यामुळं मी काय केलं, एकदम बुडाचेच तेवढे देठं काढले आणि वरचे असे एकदम कवळे कवळे होते, त्याच्यामुळं मी ते कवळे कवळे घेतले, मधले थोडे झालेले पिवळे पानं खराब पानं ते सर्व काढून बाजूला टाकून दिले. आणि मग मानसीला म्हणलं बाळा ये इकडून बस. तिला विचारलं टरबूज खायचं का ह्याने, पण तिचं काही नको होतं. असं थोडीशी कॉमेडी करत असते तिनं इकडं तिकडं इकडं तिकडं. तर त्याच्यानंतर मग मी माझा लसूण काढून घेतला. आणि एवढी छान म्हणजे माहिती सांगते तर व्हिडिओची हे ते मोबाईल बघत बघत, त्याच्यामुळं मला काही एडिटिंगला अडचणच येत नाही. मी फक्त व्हिडिओ शूट करत असते व्यवस्थितशीर, म्हणजे मला कुठलं कुठलं काय काय पाहिजे तेवढं, मग बाकीचं पुढचं मला देतात करून. त्याच्यामुळं छान म्हणजे मला सपोर्ट होतं आहे. आणि मग त्याला बोलत बोलत मी लसूण काढला आणि मानसी बसली होती पलीकडून. तर मानसीला कसं संध्याकाळच्या टाईमला थोडंसं बाहेर फिरून आणलं ना, म्हणजे तिला पण जरा भारी वाटतंय की बाबा चला आपण पण फ्रेश होतात म्हणलं. आणि मानसी पण छान मातीमध्ये खेळते आणि तिला थोडंसं मातीत खेळल्यानंतर आनंद वाटते, कारण तिला मातीची जास्त आवड असल्यामुळं. आणि मग मला कॅमेरा असा व्यवस्थित लावायचा होता, मग मी माझा कॅमेरा सेट केला आणि दूध वगैरे काढून सगळं बाजूला ठेवलं, कारण मी अगोदर गॅसवर दूध तापवायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर मग कुकर लावलं, आपलं कुकर घेतलं खिचडीसाठी. तर छान असं सगळ्या भाज्या वगैरे कट केल्या. फ्लावर हे मी ताजी ताजीच आणल्यामुळं मी खिचडीत पण टाकून देते. आणि ही दाल खिचडी करायला मी मुगाची डाळ टाकून अगोदर थोडेसे तांदूळ घेतले आणि डाळ नंतर मग मी धुवून वरून टाकते. आणि कधी कधी मी दोन्ही मिक्स करून पण टाकत असते, कधी कधी बाजूला जसं करा वाटेल तसं. तर छान अशी जिरे मोहरीची फोडणी दिली. फोडणी तडतडल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा कांदा, परत हिरवी मिरची तळून घेतली. त्याच्यानंतर मग मी टोमॅटो टाकून घेतले आणि छान असं सगळं फ्राय होऊ दिलं. आणि लसूण मी नंतर टाकते वरून, कारण खिचडीमध्ये एक वेगळंच टेस्ट येते लसणामुळं. कारण मी तेलामध्ये थोडासा भाजू वाटलं तर भाजते किंवा मग वरूनच सगळी फोडणी दिल्याच्या नंतर टाकून थोडंसं भाजून घेते त्याला, कारण ते व्यवस्थित असं हे होत नाही.
लाल पडत नाही आणि एकदम कच्चा पण राहत नाही, असं छान एकदम टेस्ट लागते. त्यानंतर माझी खिचडी झाली तर मग मी टोपण वगैरे लावून घेतलं. व्हिडिओ आवडला.